निफाड तालुक्यात कोठुरे फाटा येथे गोमांस वाहतूक करणाऱ्या वाहनाला अज्ञातांनी लावली आग. निफाड तालुक्यातील कोठुरे फाटा येथे महिंद्रा पिकअप गाडी नंबर एम एच शून्य नऊ ई एम पन्नास सदोतीस गाडी उभी होती. गाडीची चौकशी केली असता त्यात गोमांस आढळून आले. ही बातमी परिसरात वाऱ्यासारखी पसरली व काही युवक तेथे आले असता त्या युवकांनी गाडी पेटवून दिली. कोठुरे फाटा हे निफाड पोलीस ठाणे हद्दीत असल्याने त्यांना कळविण्यात आले व ही माहिती कळताच निफाड पोलीस निरीक्षक नंदकुमार पालवे व निफाड नगरपंचायत आणि अग्निशामक ताफ्यासह पोलीस ताफ्यासहित दाखल झाले. तोपर्यंत अज्ञात इसमांनी पळ काढला होता. अग्निशामक दलाने गाडी विझवून मांस तपासणी करण्यासाठी पाठवण्यात आले आहे. घटनास्थळी कोणताही अनर्थ घडू नये यासाठी निफाड उपविभागीय पोलीस अधीक्षक निलेश पालवे, निफाड पोलीस निरीक्षक नंदकुमार पालवे, पोलीस सहाय्यक Ishwar Patil, P S I Anand Pathare, Vishwanath Nikam, Dnyaneshwar Sanap, Vilas Bidgar यांच्यासह होमगार्ड देखील येथे उपस्थित होते. दरम्यान या संदर्भात पोलीस ठाण्यात अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास सुरू आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी निफाड तालुका प्रतिनिधी राजेश भडांगे, निफाड.